विठ्ठल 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 विठ्ठल.
क्यों डरे कर कर के क्यों पछताए. मनाचं ऐकून हो बांधानं बाबळाची झाडं लावली सर, वर्षानं काकाला पाठी घेऊन निघालाय कुठं? कलमी आंब तोडायला. ह्याच्या बाला मिळतील का? लावले झाडं बाबळीची, कलमी आंब तोडायला निघालाय. तसं कर्म चुकीचं केलंय आणि फळाच्या अपेक्षा मात्र चांगल्या ठेवतोस. करणे करे क्यों डरे, कर कर के क्यों पछताय, पेड़ बोये बबूल के तो आम कहां से खाय. आणि हे सगळं करायला लावणारं कोण आहे तर ते मन आहे. म्हणून दुसऱ्या चरणामध्ये कबीरदास सांगताना सांगतात, मन जाता है तो जाने दे, जाऊ दे त्याला, कारण स्वभाव चंचल आहे. बरं ते मन इतकं घाणेरडं आहे बरं का. हो, चिंतनाला जरी बसलं तर ते विषयाकडे जातं. तुम्ही ध्यानाला बसा, एकाग्र व्हा, चिंतनाला बसा, परमात्म्याला आळवायला जा, ते मन इतकं घातक आहे, विषयाकडेच घेऊन जातं. एवढं घाणेरडं आहे ते, ते विष्ठेला बी हो अन्न मानायला लागतं कधी कधी. आणि मग प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, आम्ही त्या मनाचं ऐकतो आणि हे धूळ, अख्खं धूळ हो घेऊन जात असतो. तंबाखू खायची ज्याला ज्याला सवय आहे त्याला अनुभव आहे बघा. तंबाखू आहे पण जर चुना नसला आणि 5-6 किलोमीटरच्या शिवारात जर एक माणूस जर नसलं तर चुन्यासाठी बघा 4-5 किलोमीटर लांब जातं. चुन्या शिवायला का काय म्हणतो झटका नाही. मग चुन्यासाठी जातं, ते मन सांगतं जा चुना घेऊन ये जिथं आहे तिथनं. माझं बोलणं कळते का? एवढा मी मनाच्या अधीन आहे. कबीरदासाने किती गोड टेक्निक सांगितले, बाबा रे मन चंचलच आहे, मन जाणारच, मन धावणारच, बांधून ठेवणारा कोण योगी अजून जन्माला आलेला नाही, मग काय करावं? मन जाता है तो जाने दे, मत जाने दे शरीर. कारण काय होतं माहिती आहे का, मगाशी सांगितलं दृष्टांताप्रमाणे, हो मन कर्म करायला लावतं आणि मार खाताना ते पळून जातं, ते थांबत बी नाही, दंड देहाला मिळत असतो. मग काय करावं? मन जाता है तो जाने दे, मत जाने दे शरीर. बाबा रे नहीं खींचे कमान तो कहा जाएगा तीर. धनुष्याची दोरीच जर उडली नाही, बाण कुठं जाईल? हो, तसं मनाला जाऊ दे, काय करायचं ते करू दे, तू जागा सोडू नकोस, तू जाग्यावर थांब. आवरण संतांच्या ताब्यात मन असायला आणखीन एक महत्त्वाचं कारण आहे, संतांनी मनाबरोबर सलगी केली, संतांनी मनाबरोबर मैत्री केली. बघा, उगीच बलाढ्य शत्रू आहे समोर, आपल्याला तो 10 जन्मात जिंकता येणार नाही त्याच्याबरोबर लढलो तर. मग काय करावं? सरळ त्याला शरण जावं, त्याला मित्र बनवून घ्यावा, डोक्याला ताप नाही. बरोबर आहे का चुकीचं आहे? किती दिवस तुम्ही युद्ध करणार त्याच्याबरोबर? तो आटपणारच जर नसेल तर करायचं काय? मग त्याची मैत्री करावी. आणखीन एक गोष्ट सांगू, मनाचा स्वभाव. हो, जसं लापट पोरग असतं का नाही, बारकं लापाट असतं ते, त्याला मारलं म्हटलं की ते आणखीन लापाट होतं, कोडगं होतं. हो, पण त्याच्या पाठीवरून हात फिरवला आणि त्याला प्रेमाच्या दोन गोष्टी बोलल्या की ते बरोबर लाईनला येतो बघा. तसं मनाचं आहे. अरे संतांनी हे मनाचं टेक्निक जाणलं, कारण प्रत्येकाला कौतुकाची गरज आहे हो. प्रत्येकाला पाठीवरून हात फिरवा वाटतं का नाही? हा, मला प्रेम द्यावं, माझ्या पाठीवरून हात फिरवावा, नाही का, कौतुक करावं, तसं मनाला वाटतं. हे टेक्निक जाणलं संतांनी. आणि संतांनी काय केलं माहिती आहे का? मनावर सलगी केली. आणि त्या सलगी करण्यात एक नंबर आहे रामदास स्वामींचा. मनाला त्यांनी पदवीच अशी दिली, मना सज्जना भक्ती पंथेशी जावे, तरी श्री हरी पाविजे तो सोहावे. अहो एक नाही 200 श्लोक लिहिलेत मनावर. त्याला आम्ही काय म्हणतो? मनाचे श्लोक. 200 मनाचे श्लोक लिहिलेत आणि सलगी केली. अशी सलगी आमच्या ज्ञानोबा माऊलीने देखील केली आणि मनाला काय गोड उपदेश केलाय बघा. ऋणू झुणू ऋणू झुणू रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा. ऋणू झुणू ऋणू झुणू रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा.
ऋणू ऋणू झुणू रे भ्रमरा, सांडी तू अवगुण रे भ्रमरा. ऋणू ऋणू झुणू रे भ्रमरा, सांडी तू अवगुण रे भ्रमरा.
चरण कमल दलू रे भ्रमरा, चरण कमल दलू रे भ्रमरा, भोगी तू रे भ्रमरा. ऋण झुणू ऋण झुणू रे भ्रमरा, सांडी तू अवगुण रे, ऋणू झुणू ऋणू झुणू रे भ्रमरा, सांडे तू अवगुणू.
ऋणू झुणू ऋणू झुणू रे भ्रमरा, सांडी तू अवगुण रे भ्रमरा. ऋणू झुणू ऋणू झुणू रे भ्रमरा, सांडी तू अवगुण रे भ्रमरा.
काय ती सुरातच नाही. मला गायची कीर्तनात खूप खुमखुमी असते बरं, मी कीर्तनात खूप गात असतो, पण पहिल्यापासून ही वाद्यच लागायला तयार नाहीत. <laughs> आज माझ्याच राशीला कसे काही वाद्य आलेत काही कळत नाही. हां, लागायलाच तयार नाही वाद्य, ते बंदच करून टाका. आणि तुम्ही सुद्धा थोडंसं कंट्रोलमध्ये, आणि सुराकडे लक्ष असू द्या. काय मंडळी म्हणणार, महाराज आता कीर्तन संपत आले, कशाला आता त्याला जळत आहे. <clears throat> पण एक गोष्ट सांगू, हे मला पुढंच जाता येत नाही, कानावर आणि काय झाले, आयुष्यभर मी ध्वनिमुद्रकाचं काम केले. ध्वनिमुद्रक म्हणजे कळलं का? रेकॉर्डिस्ट, साऊंड इंजिनियर मी आहे, लक्षात ठेवा. काय मंडळी म्हणतील, धोतरातला इंजिनियर मी पहिल्यांदा बघतोय, पण वस्तुस्थिती सांगतो, मी साऊंड इंजिनियर आहे. मी 25 वर्ष ध्वनिमुद्रकाचं काम केलेला माणूस आहे. गायक मंडळी 7 सुरात गातील, 12 सुरात गातील, हो, पण माझं काम आहे एका सुरातल्या 12 श्रुतीत. माहीत आहे का कोणाला एका सुरामध्ये 12 श्रुती असतात, हे कोणाला माहीत आहे? मी 12 श्रुतीत काम करतो, त्याला ट्युनिंग म्हणतात इंग्लिशमध्ये. आणि जरा जर इकडं तिकडं झालं ना तर मला तिडीक उठते. ते कमीच आहे बघ बाबा अजून. <clears throat> थोडंसं समजून घ्या रे, समजून घ्या थोडंसं. <laughs> किस्सा सांगतो एक, <clears throat> कदाचित तुम्हाला माहीत असेल. एक डोंबारी होता आणि डोंबारी त्या दोरीवर उड्या मारायचा. बायको तिची रॉंग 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 अशी वाजवायची आणि तो डोंबारी उड्या मारायचा, 40 40 50 50 फूट दोरीवर उडी मारायचा तो. त्याचा खेळ बघायला 5-6 चोर आले आणि चोराने त्याचा खेळ बघितला.
ते उड्या मारायचं कौतुक वाटलं. चोर म्हटलेलं का ह्याला घेऊन जाऊया म्हणजे आपलं चोरीला मदत करेल. त्याच्याकडे गेले, म्हटले काय रे तू आमच्याबरोबर चोरी करायला येणार का? तर म्हटलं येतो की, मला किती देणार? ही म्हटली चौघ 5-6 जण म्हटली अर्ध तुला एकट्याला, तो चल आमच्याबरोबर चोरीला. चला म्हटले जाऊया. ह्यांनी सावकाराचा बंगला निवडला, 4 मजली. रात्रीच्या 2 वाजलेल्या, सगळं शांत सामसूम, रातकिड्याचा आवाज, हो बाकी काय नाही. सगळे बंगल्याजवळ गोळा झाले. डोंबाऱ्याला ते चोर म्हटले इकडे या, चौथ्या मजल्यावर उडी मार. ह्यो म्हटला उडी मारतो पण ढोलग वाजवा. तो लका म्हटलं का चोरी करायला आलोय का मार खायला आणलेस आम्हाला, काय लका असं कुठं असं का? म्हटलं ते ढोलकं वाजल्याशिवाय मला उडीच मारायला येत नाही, मी काय करू? तसं सुरात लागल्याशिवाय मला पुढंच जाता येत नाही, मी काय करू? विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो कुठं आलो होतो आपण? तात्या गेलं, तुमच्या बी लक्षात नाही गेलं. ऋणू झुणू ऋणू झुणू रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा. भ्रमराला इतकं गोड उदाहरण दिलं, भ्रमराचं उदाहरण दिलं, मनाला उपमा दिली. आणि ज्ञानोबराय त्या भ्रमराला सांगतात, त्या मनाला सांगतात, ए भ्रमरा ऋणू झुणू ऋणू झुणू रे भ्रमरा. ऋणू झुणू हा शब्द त्याच्या आवाजासाठी वापरला ज्ञानोबरायांनी. ऋणू झुणू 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 ऋणू. आणि ही जी चाल गायली ना मी, ऋणू झुणू ऋणू झुणू, ही चाल आहे हृदयनाथ मंगेशकरांची आणि गायले स्वर्गीय लता मंगेशकरांनी. आता त्यांनी जी चाल लावली त्यामध्ये फक्त एक बासरीचा पीस आहे बघा, म्युझिक पीस एकच बासरीचा तेवढा आहे. त्या बासरीमधून त्यांनी काय केलं माहिती आहे का, भुंग्याचा आवाज काढलाय. काय कौशल्य आहे बघा संगीत देण्याचं. म्हणून ही गाणी जोपर्यंत सूर्यचंद्र आहेत तोपर्यंत जिवंत राहणार आहेत. आत्ताची गाणी सकाळी जन्माला येतात आणि संध्याकाळी मरतात, नाही का? काय नाही त्याला बूड नाही, आड नाही, काय नाही. असो, ज्ञानोबराय म्हणतात, भ्रमरा तुझा अवगुण टाक, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा. कोणता अवगुण आहे तुझं? या फुलावरनं त्या फुलावर, त्या फुलावरनं त्या फुलावर, त्या फुलावरनं त्या फुलावर, असं तू भरकटत चाललायस. मना तुझा अवगुण काय आहे? या विषयावरनं त्या विषयावर, त्या विषयावरनं त्या विषयावर, त्या विषयावरनं त्या विषयावर, हे तुझा अवगुण आहे. सांडी तो अवगुण रे भ्रमरा. आणखीन एक गोष्ट सांगू, ज्ञानोबारायांचा सांडी हा शब्द पाठीमागं बघा, त्याने सांडीच का म्हटलं, सोडी का म्हटलं नाही? काय म्हणतोय मी, सोडलेलं धरता येतं चाटे सर, सोडलेलं पुन्हा धरता येतं, पण सांडलेलं भरता येत नाही. पाणी सांडलं भराल का? सांडी तू एकदा सांड, पुन्हा जे घेता येतं कामा नये. सांडी तू अवगुणू रे भ्रमरा. हो, अशी मनाला सलगी केली, मनाला उपदेश केला. त्यामुळं झालं काय माहितीये का, संत महात्म्यांनी सलगी करून मनाला जवळ केलं, मनाशी मैत्री केली. मैत्री केल्याचा परिणाम काय झाला? हो, मन सच्चा मित्र झाला आणि सच्चा मार्गदर्शक झाला. जेव्हा मी प्रेमानं मनाबरोबर सलगी करतो, हो, ज्ञानोबारायांनी सलगी केली, काय म्हणाले? चरण कमल दलू रे भ्रमरा, भोगी तू निश्चळू रे भ्रमरा. तुला फुलातला परागकणच खायचा आहे ना, माझ्या पांडुरंगाच्या चरण कमळ दलातला परागकण खाऊन बघ, भक्तीचा आनंद घे, भक्तीचा रस लूट, किती आनंद आहे बघ. असं प्रेमानं सर्गी केल्यानंतर मनाकडून एकच कार्य घडतं. ते कोणतं कार्य घडतं माहिती आहे का? दोन्ही पक्ष पाही उद्धरती. परमार्थही त्याच्यामुळं साधतो आणि प्रपंचही त्याच्यामुळं साधतो. प्रपंच आणि परमार्थाची सांगड घालून मध्यमार्ग काढणारं जे तत्व आहे ना, त्या तत्वाचं नाव आहे मन. कारण ते दोन्ही बाजू जाणतं, सत्यही जाणतं, असत्यही जाणतं, खरं जाणतं, खोटं जाणतं, नाही का? प्रपंच जाणतं, परमार्थ जाणतं, दुःख पाप जाणतं, पुण्य जाणतं, आणि त्यातनं मध्यमार्ग काढून तुम्हा मला भगवंतापर्यंत घेऊन जातात. ते मन आहे. एक दृष्टांत देतो आणि सेवेला मी पूर्ण विराम देतो. तत्पूर्वी हातानं भजन, टाळीने मुखाने भजन. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई.
मनाचं दोन्ही बाजू जाणतं कसं, मन हे दोन्ही बाजू कसं जाणतं, असं तुकोबारायांनी गोड उदाहरण दिलेलं आहे. कानडीने केला मराठा भ्रतार, कानडीने केला मराठा भ्रतार,
कानडीने केला मराठा भ्रतार, कानडीने केला मराठा भ्रतार.
एकाचे उत्तर एका नाही, एकाचे उत्तर ताती कमी करा जरा. एका नये, एकाचे उत्तर एका नये, कानडीने केला मराठा व्रतार, कानडीने केला मराठा व्रतार.
एकाचे उत्तर एका नये, एकाचे उत्तर एका कानडीने केला मराठा भ्रतार, कानडीने केला मराठा भ्रतार.
कानडीने केला मराठा भ्रतार, एकाचे उत्तर एका नाही. अध्यात्म ऐकून ऐकून तुम्ही थोडंसं सिरियस झालाय, गंभीर झालाय. तुकोबारायांचा हा दृष्टांत सांगतो म्हणजे थोडंसं हसायला येईल. एका कन्नड मुलीनं मराठा मुलावर लग्न केलं. हे लग्न होतं 30-40 वर्षापूर्वीचं बरं. पूर्वी परंपरा कशी होती माहिती आहे का? <clears throat> मुलीचे आईबाप लग्नाला आले, बाहुल्यावरती लग्न लागलं की त्या मुलीला आपल्या घरी घेऊन जायचे आणि 6 महिन्यानंतर नांदायला पाठवायचे. लग्नानंतर 6 महिन्यानंतर नांदणं असायचं. आता लग्नाच्या आधीच नांदणं सुरू झाले. आणि ते अलीकडे प्री वेडिंग का काहीतरी निघाले बघा ते, म्हणजे लग्नाच्या आधी, शब्दशः अर्थाप्रमाणे जावे आपण. प्री वेडिंग म्हणजे लग्नाच्या आधी. तो कॅमेरामन सांगत असतो हिथं पप्पी घ्या, आम्ही येडी घेतो पप्पी. तो सांगत असतो हिथं पप्पी घ्या, आम्ही येडी पप्पी घेतो. तो म्हणतो खांद्यावर डोकं ठेवा, ते डोकं ठेवत्यात. नशीब प्री वेडिंग आहे म्हणून. आफ्टर वेडिंग हा प्रकार असताना कॅमेरामन सांगेल तसं जर संसार करायला लागलो तर अवघड होईल.
असू द्या, त्यांचा धंदा आहे, त्यांचे पोट भरायचं आहे. परंपरेनुसार प्रवाहाबरोबर आपल्याला चाललं पाहिजे. मी काय समाजसेवक नाही आहे की मार्गदर्शक नाही आहे, चालू द्या. <clears throat> गंमत अशी झाली, कन्नड मुलीचं मराठा मुलाबरोबर लग्न झालं, त्या दोघांचं लग्न झालं, मुलगी आपल्या घरी गेली. 5-6 महिने ओलांडल्यानंतर पोराची आई म्हणली, बाबा रे तुला काय कळतं का? म्हणले, माझं दुःख तुला बघवत नाही का? असं का करतोयस? जा, लग्न लावून दिले, बायकोला आणावं, संसार करावा, मला दोन घास प्रेमानं भरवावं, हा आनंदात राहावं, कळत नाही का तुला? जा बरं बायकोला घेऊन ये. ह्यो मनात म्हणला, कधीच सांगतेस तुझीच वाट बघत होतो. ह्यानं पत्र तार पाठवली, अमक्या अमक्या दिवशी मी येणार आहे. जायचा दिवस उजाडला, पहाटे 4लाच उठला गडी हो. थंड पाण्यानं आंघोळ केली, बैल धुतली, बैलांची शिंग रंगवली, गोंड बिंड लावलं शिंगाला, झुली टाकल्या, गळ्यात चाळबिळ बांधली, बैलगाडी झुंपली, घरी आला, धोतार मस्त मध्ये नेसरा, नेहरू शर्ट, तुऱ्याचा फेटा, चावरी चाबूक. चावरी चाबूक माहित आहे का? चावरी चाबूक आमच्याकडे 4-4 बैल ऑपरेट करायला जे चाबूक वापरतात ना, त्याला आम्ही चौरी चाबूक म्हणतो. तुम्ही काय म्हणता? चौरीच ना? हा, तो चाबूक खांद्यावर मारला, बैलगाडी चढला, जे गाडी सोडली, खाळ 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 गाडी निघाली. ती राहत होती कर्नाटकात. महाराष्ट्रातनं कर्नाटकची बाउंड्री ओलांडून गेला आणि जसं गाव जवळ आलं हो तसं आधीच पत्र पाठवून कळवलं होतं येणार आहे म्हणून. ती वाटच बघत होती, कारभारी कधी येत आहेत. <clears throat> फोपाटा उडताना लांबनं दिसला हो, आणि फोपाटा उडताना तिनं बघितलं, आपल्या मैत्रिणीनं सांगितलं, जावा ग बाई, माझाच कारभार आहे का बघा. या प्रसंगावरती शाहीर निवृत्ती पवारांनी इतकं सुंदर लिखाण केलेलं आहे आणि गायले प्रल्हाद शिंदेनी. हे गाणं आहे 60 वर्षापूर्वीच, पण इतकं सुंदर आहे. दिसते कोणाची गाडी, ढवळ्या रंगाची जोडी, जाग सयानो कुणी पाहून या, गाडी पाहून होतो जीवाचा कालवा. किती गोड आहे बघा. त्या नवरीच्या, त्या माऊलीच्या अंतःकरणातल्या भावना या शब्दातनं किती गोड वर्णन केलेलं आहे. गाडी गाडी विठ्ठल.